फ्लायर सॉईल मल्टिप्लायरचा वापर करून आज हळदीच्या उत्पादनामध्ये चांगल्या प्रकारे बरोतरी केलेली आहे असे आमचे शेतकरी मामा यांना आम्ही याचा परिचय केला गाव तुमचा परिचय माझं नाव पंजाब पुणे अन्नकंठेत राहणार सोडेगाव तालुकाकडून जिल्हा हिंगोली मी मल्टिप्लायरच्या आतापर्यंत पहिले न केली फवार्याने हो नंतर दोन वेळेस मी एक एक किलो एकरला सोडलं तर मला याचा चांगला अनुभव मिळाला आणि कसं माझ्या हळदीवर आणि करप्या नाही आला एक तर माझ्या हळदीला फुटव्याची संख्या जास्त वाढली ग्रीनसपणा वाढला पान रुंद झालं लांब झालं त्या मल्टीप्लायरनं खूप म्हणजे फायदा झालेला आहे बघा आता याच्यामध्ये जे तुम्ही दरवर्षी रासायनिक खत आपल्या शेतामध्ये हळदीला वापरत होते तेवढा खर्च कमी झाला ज्यापासून मल्टीप्लायर वापरायला त्याच्यामध्ये खर्चामध्ये कमी झाले का खर्चामध्ये वाढलं की मल्टीप्लायरपासून आपल्याला अनेक फायदे की रासायनिक खर्च कमी करून आपण जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ शकतो का आणि शेतकऱ्या आणि इतर शेतकऱ्यांना आपण काय संदेश देऊ शकतो मी दरवर्षी हळदीला वॉटर सोल्युबर खत खर्च खत वापरायचा तर यावर्षी मी फक्त बेसल डोस हळदीला घेतले मल्टीप्राय मी खतात बी मिसळलं ना दोन वेळेस आपलं ड्रिप नाही मिसळलं एकरी एक एक किलो तर यानं मला म्हणजे यावर्षी वॉटर सोल्युबर खत वापरायचं कामात नाही पडलं मल्टीप्रायमुळं एक तर खताची बचत झाली आणि वॉटर जे वॉटर सोल्युबर जे खत सोडत होतो ते त्याच्या ते ते आम्ही वॉटर सोल्युबर सोडल नाही बेसल डोस तीन डोस घेतले फक्त तर हळदीची पोझिशन मग वॉटर खतापेक्षा ही चांगली दरवर्षी तुम्ही जे रासायनिक खत वापरत होते त्या रासायनिक खतामधून जे निघणार उत्पन्न होतं आणि या वर्षी जे समजा आपण हळदीची जी अवस्था पाहून निश्चितच आपल्याला मल्टीप्लायर वापरल्यानंतर हल्दी हळदीमध्ये आपलं उत्पादन वाढेल का अशी तुम्हाला काही शंका वाटेल आता दरवर्षी मी, दर मी आता जवळजवळ दहा दहा पंधरा वर्ष आली मी हळदीचं उत्पन्न घेतो दरवर्षीपेक्षा मला यावर्षी हळद चांगली वाटायची कारण मी आता वॉटर सोलवर खताचा जा, बचत झाली ना त्याच्यामुळे एक तर बचत बी झाली आणि चांगलं पीक बी आलं उत्पन्न चांगले ही तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांना सांगेल की मल्टीप्लायरचा वापर करा म्हणजे हा खताची बचत होईल आणि उत्पन्न बी वाढेल खताची बचत आता आपण जे वॉटर सोल्युशन जे खत वापरतो आणि त्या खतापासून आपण बरेच काही कृषी केंद्रावरून शेतकरी आणत असतात की बाबा यांनी फुटवे फुटतात फुटवे फुटतात खर्च भरपूर वाढते पण मल्टीप्लायर आपण शेतामध्ये दिल्यानंतर फुटव्याची संख्या वाढली का वाढली वा ना निश्चितच वाढली सहा सात सात सहा फुटूया बघू शकता तुम्ही